लाडक्या बहिणींना मोठा धक्का, एकवीसशे रुपयासाठी पाहावी लागणार एक वर्ष वाट. पाहूया सविस्तर माहिती. महायुतीने विधानसभा निवडणुकीत लाडक्या बहिणींना पंधराशे रुपयाची रक्कम एकवीसशे रुपये करणार असं आश्वासन दिलं होतं. नवे सरकार स्थापन झाल्यानंतर लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये कधीपासून मिळणार याबाबत भाजपचे ज्येष्ठ नेते सुधीर मुनगंटीवार यांनी भाष्य केले आहे. सुधीर मुनगंटीवार म्हणाले की लाडक्या बहिणींना दरमहा पंधराशे रुपयांऐवजी एकवीसशे रुपये देणार हे आश्वासन देण्यात आलं होतं. ते आश्वासन आम्ही पूर्ण करू. मी याबाबत मुख्यमंत्र्यांना याबाबत पत्र लिहिणार आहे. मी महायुतीच्या जाहीरनामा समितीचा अध्यक्ष होतो, त्यामुळे आम्ही दिलेली आश्वासनं पूर्ण करणार आहोत. ती आश्वासनं धुळीस मिळू देणार नाही. आमच्या महायुतीमध्ये सरकारमध्ये लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्याची क्षमता आहे. महायुतीतील एकही पक्ष आमच्या एकवीसशे रुपये देण्याच्या योजनेला विरोध करणार नाही. कोणत्या महिन्यापासून पंधराशे रुपयांमध्ये वाढ करून एकवीसशे रुपये देण्यास सुरुवात करायची याबाबत चर्चा करण्यात येईल. आम्ही गेल्या वर्षी भाऊबीजेच्या दिवशी ही योजना सुरू केली होती, त्यामुळे आम्ही पुढील वर्षी भाऊबीजेपासून ती रक्कम वाढवू शकतो, असं वक्तव्य सुधीर मुनगंटीवार यांनी केलं आहे.